नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. मुलाचा निर्दयी पणाचा कळस, आई वडिलांच्या अंत्यविधीला सुद्धा येण्यास दिला नकार. मित्रांनो, हे टायटल वाचल्यानंतर नक्कीच आपल्याला सुद्धा धक्का बसला असणार आहे, परंतु ही मन हेलावून टाकणारी सत्य घटना आमच्या आई वृद्धाश्रमामध्येच घडली आहे. सांगलीमध्ये एक बर्वे नावाचं जोडपं आमच्या वृद्धाश्रमामध्ये वास्तव्याला होतं. मित्रांनो, त्यांची घटनाच अशी होती, त्यांचं कथाच अशी होती की त्या आजी आजोबाला मुलं नव्हती, म्हणून एक कुंडीत टाकलेलं मुंग्या लागलेलं 3 दिवसाचं बाळ तिने दत्तक घेतलं होतं. त्या बाळाला अक्षरशः मुंग्या लागल्या होत्या. तिने त्या बाळाला आणलं, त्याला स्वच्छ केलं, धुतलं पुसलं, त्याला त्याला चांगलं वाढवलं. रात्रीचा दिवस आणि हाताचा पाळणा करून त्या मुलाला त्या दोघा जोडप्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने वाढवलं, त्याला शाळेत घातलं, त्याला चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं. परंतु नंतर नंतर हळूहळू मुलगा तो वाईट मुलाच्या संगतीला जाऊन व्यसनी बनला. दररोज दारू पिऊन यायचा आणि आपल्या वृद्ध आई वडिलांना तो लाथा बुक्यांना हाणत होता, मारत होता. प्रत्येक वेळी मारायचा, वडिलांना बाहेर फेकायचा, कारण त्या वडिलांना रात्री झोपता येत नव्हतं, कारण 24 तास रात्रंदिवस ते खुर्चीवरच बसून होते, त्यांना खाली झोपता येत नव्हतं. त्यांच्या पायाला असं म्हणजे काय कुठला तर आजार झाला होता, त्यामुळे पायसुद्धा सुजलेले त्यांना आणि त्यांना असं पाठीच्या मणक्यामुळे त्यांना झोपता येत नव्हतं. ते दिवसभर आणि रात्रभर 24 तास ते खुर्चीवर बसून असायचे. आईचं पण वय झालं होतं, त्याच्यामुळे नाही प्रत्येक वेळा तो दररोज जायचा, संध्याकाळी येताना दारू पिऊन यायचा, आई वडिलांना भयानक मारायचा, रस्त्यावर काढायचा, बाहेर फेकायचा, वडिलांना धरून बाहेर ओढून हे करायचा. इतकं तो त्रास करत होता, इतका त्यांना तो छळ करायचा. शेवटी ना इलाजानं तिने एक दिवस त्यांना आमच्या आई वृद्धाश्रमाची माहिती मिळाली आणि ते आजोबा रिक्षा करून आमच्या वृद्धाश्रमामध्ये आले. त्यांनी माझी भेट घेतली आणि त्यांनी घडलेली सत्य परिस्थिती मला सांगितली की असं झाले, आम्हाला मूलबाळ नाही आणि आम्ही एक दत्तक घेतलेलं बाळ होतं, ते आता मोठा झाला, त्याला आम्ही लहानाचा मोठा केला, त्याला सांभाळलं, परंतु त्या मुलग्याकडून आता आमचा छळ केला जातोय, आम्हाला मारहाण केली जाते आणि आम्हाला वृद्धाश्रमात आम्हाला आश्रय तुम्ही द्या. मग त्यांची ती कहाणी ऐकून मला सुद्धा कसरं वाटलं आणि त्यांना त्या दोघांना सुद्धा मी आमच्या वृद्धाश्रमामध्ये ठेवून घेण्याची तयारी दर्शवली. मी एक दुसऱ्या दुसऱ्या दिवशी आजी आणि आजोबा रिक्षा करून आले आणि त्यांची जी होती जी काय त्यांच्या पाठीवर जी प्रॉपर्टी होती ती सगळी त्या मुलाच्या नावावर केली आणि त्या आपल्या वृद्धाश्रमामध्ये आले. अनेक दिवस गेले, महिने गेले. त्यानंतर ते आजोबा आजारी असल्यामुळे ते आजोबा मयत झाले. आम्ही त्यांची खुर्चीवर बसून, खुर्चीवर असायची 24 तास, तरीसुद्धा आम्ही त्यांची सेवा शुश्रूषा केली आणि एक दिवस त्यांचा ते मयत झाले. मयत झाल्यानंतर आम्ही त्यांच्या मुलाला वगैरे फोन केला, तरी त्या दिवशीसुद्धा त्या मुलाने यायला नकार दिला. आईसारखं फोनावर फोन करत होती, अरे तुझे पप्पा मयत झाले तर तू ये, आणि ती विद्यालयात तर तू ये, तरीसुद्धा त्या मुलानं यायला पूर्णपणे नकार दिला आणि ती मुलगा आलाच नाही. शेवटी असं झालं, ती जी ती आजी होती ती प्रत्येक वेळा त्या मुलाच्या ह्याच्यात आठवणीत सारखं असायची, दररोज तिला फोन करायची आणि तिला असं वाटायचं होतं, तिनं सांगितलेली की आम्ही दोघं पण आम्ही वृद्धाश्रमात राहिलो आणि तू मला भेटायला ये. तरीसुद्धा ती सारखं फोनवर फोन करायची, तरीसुद्धा त्या मुलानं एकदा सुद्धा तो भेटायला त्या वृद्धाश्रमात आला नाही. आणि एक दिवस असंच अनेक महिने गेल्यानंतर ती आजीसुद्धा मयत झाली. मयत झाल्यानंतर नाही मयत नाही, ते आजारी पडली. आजारी पडल्यानंतर तिला आम्ही सांगली सिव्हिलमध्ये तिला ॲडमिट केलं. सांगली सिव्हिलमध्ये ती ICUमध्ये ॲडमिट होती आणि 3-4 दिवसानंतर ती मयत झाली. मयत झाल्यानंतर आम्हाला मयत झाली. मग आम्हाला दवाखान्यामधून आम्हाला फोन आला की असंच ते तुमची आजी मयत झाली म्हणून. मग मी सगळं अंत्यविधीचं सगळं साहित्य आणि आमची टीम घेऊन आम्ही सांगली सिव्हिलमध्ये पोहोचलो. दुपारी ते 11:30-12च्या दरम्यान ती मयत झाली आजी आणि 12-12:30च्या दरम्यान आणि 12-12:30च्या दरम्यान ती मयत झाली. आणि 2-2:30 वाजता आम्ही माझे सगळे ती अंत्यविधी साहित्य आणि माझी सगळी टीम घेऊन आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेलो. आणि त्यावेळी पोलिसांना आम्ही ते विनंती केली. मग त्यावेळी त्यांच्या प्रोसेसप्रमाणे PM वगैरे झालं सगळं. आणि नंतर त्या पोलिसांना मी विनंती केली की ते प्रेत माझ्या ताब्यात द्या, मी त्याचा मानलेला मुलगा आहे, वृद्धाश्रमाचा चालक आहे मी, आणि त्यांच्या अंत्यविधीसाठी आम्हाला ते प्रेत ताब्यात द्या म्हणून आम्ही त्यांना विनंती केली. तर पोलिसांनी आम्हाला साफ नकार दिला. त्यांचा मुलगा जिवंत असताना आम्ही ते प्रेत तुमच्या ताब्यात देऊ शकत नाही असं त्या पोलिसांनी सांगितलं. आम्ही 2-2.5 वाजता जाऊन ह्याच्यामध्ये बसलेलो सांगली सिव्हिलमध्ये त्या प्रेताचा ताबा घेऊन अंत्यसंस्कार करण्यासाठी. परंतु तिला नातेवाईक, तिला फक्त मुलगा असल्यामुळं पोलिसांनी आम्हाला साफ ते प्रेत द्यायला नकार दिला. रात्रीचे 9:30-10 वाजले तरीसुद्धा आम्ही विनंती केली. प्रत्येक वेळा आम्ही विनंती करत होतो, साहेब आमच्या ताब्यात प्रेत द्या, ते मुलगा काय येणार नाही. तरीसुद्धा पोलिसांनी काय आमच्याकडे ते प्रेत दिलं नाही. आणि पोलिसांनी माझ्याकडे नंबर घेऊन त्या मुलाला फोन केला. प्रत्येक वेळा फोन केला तर त्यानं काय फोन सुरुवातीला काय फोन उचलला नाही. नंतर फोन केला पोलिसांनी, त्याला फोन केला, त्यावेळी त्याला सांगितलं की तुझी आई मयत झाली आहे आणि बाबा तू अंत्यविधीला तू यावं. त्यावेळी त्या मुलानं तिने सांगितलं की माझ्याकडे आता पैसे नाहीत आणि मी काही येऊ शकत नाही. त्यावेळी पोलिसांनी सांगितलं तुला जर पैसे लागत असतील तर स्वतः आम्ही तुला पैसे देतो, तर तू ये, तुझ्याकडे तुला काय काही करणार नाही, तर तू अंत्यविधीला तर तू किमान ये. तरी सुद्धा त्या मुलग्याने यायला नकार दिला. तो म्हटला मी काय येणार नाही तुम्हाला, कारण तिने सांगितले की वृद्धाश्रमाची सगळी ती मंडळी येऊन बसलेत, तू फक्त इथं उपस्थित राहा आणि तुझी काही तक्रार नाही, फक्त एवढीच लिहून दे आणि आम्ही त्याच्या ताब्यात प्रेत देतो. तरी सुद्धा मुलाने यायला नकार दिला. त्यानं सांगितलं तुम्हाला करायचं असलं करा, नाही तर टाकून द्या असं म्हटलं. त्यानं त्या मुलानं मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला. शेवटी मग पोलीस आमच्या ताब्यातून द्यायला तयार नाहीत. शेवटी मी जयसिंगपूरचे PI साहेब होते, आपल्या संबंधित होते, आपल्या वृद्धाश्रमाला ते कायम येत जात होते, त्यांना सगळी वृद्धाश्रम माहिती होती. त्यांना मी फोन केला आणि त्यांना सांगितलं साहेब अशीच परिस्थिती घडल्या, आजी मयत झाल्या आणि आम्ही रात्री दुपारीचं 2-2:30 वाजता येऊन इथं सांगली सिव्हिलमध्ये बसलोय आणि मुलगा यायला नकार देतोय, तरी सुद्धा पोलीस आमच्या ताब्यात प्रेत द्यायला तयार नाहीत. आणि मग त्या साहेबांनी तिथल्या PI साहेबांना फोन केला आणि तिने सांगितलं मुलगा एवढा चांगलं काम करतोय, आम्ही त्याला ओळखतोय आणि तुमच्या बिनधास्त त्या मुलाच्या जे आता संस्था चालक आहेत त्यांच्या ताब्यात द्या, त्यांचा अंत्यविधी करेल. त्यावेळी 10:30 वाजता त्या पोलिसांनी आमच्या ताब्यात प्रेत दिलं आणि 10:30, 11 वाजता, 11, 11:30 वाजता आम्ही उदगावच्या मशानभूमीमध्ये त्या आजीवर अंत्यसंस्कार केला. म्हणजे किती निर्दयी मुलं असू शकतात हे जे जिवंत उदाहरण आहे मित्रांनो. ही आई, कारण आई ही शेवटी आईच असते, त्या आईनं एका टाकून दिलेल्या बाळाला सांभाळलं होतं. इतकं कष्ट घेऊन तुम्हाला माहीत आहे एका बाळाला लहानात मोठं करताना किती यातना भोगाव्या लागतात. त्या सगळ्या यातना बघून भले तिला तिच्या पोटी ते बाळ जन्माला आलं नसलं तरी सुद्धा ती आई होती, कारण तिनं दुसऱ्याच्या बाळाला आणून तिनं सांभाळलं होतं, लहानात मोठा केला होता, रात्रीचा दिवस केला होता आणि अतोनात त्या आईचं त्या मुलावर प्रेम होतं. तरी सुद्धा त्या प्रेमाला तिनं झिडकावरून लावलं. कधीच तिनं त्या वृद्धाश्रमात असल्यापासून एकदा सुद्धा तिनं फोन स्वतः केला नाही आणि वृद्धाश्रमात येऊन ती भेटायला आला सुद्धा नाही, मैताला सुद्धा आला नाही. म्हणजे किती निष्ठुरपणाचा हा कळस असेल. शेवटी शेवटपर्यंत तळमळून तळमळून ती मेली. कारण बाबा समजावून सांगायचे, ते आजोबा जे होते ते आजीला समजावून सांगायचे किंवा ते काय येणार नाही बघायला, तू काय त्याला सारखं फोन करू नकोस. तरी सुद्धा ते आईचं आतडत होतं आणि ते प्रत्येक वेळा त्याला फोन करायचे. तरी सुद्धा त्या मुलानं अगदी निष्ठुरपणाचा कळस घातला मित्रांनो. आणि अशी मुलं कोणत्याही आईच्या पोटी जन्माला येऊ नयेत असं मी सांगतो. आणि ही भयानक आणि मन हेलावून टाकणारी गोष्ट आमच्या वृद्धाश्रम घडली आणि याचा साक्षीदार, प्रत्यक्ष साक्षीदार मी स्वतः आहे. एवढं सांगतो मी आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजूनपर्यंत जर आपण आमच्या आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपण लाईक आणि सबस्क्राईब करून आमच्या या सेवेला, आमच्या या कार्याला तुम्ही चालना द्यावी अशी मी आपल्याला हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार.